त्यांना आता एल एन टी वाल्यांशी
काय झालं?
एल एन टी वाले तुम्ही बोला ना, एल एन टी वाल्याकडं.
काय नाही, इकडचं पाणी आहे ना, त्यांनी काल इकडे चेंबर टाकला, पाणी इकडनं थ्रू अँड थ्रू जात होतं, पण त्या साईडला पण आता पाणी भरायला लागलं. तिकडचे जे गटाराची साईज आहे ती एवढी झाली.
तुला विषय माहिती आहे का?
काय
विषय माहिती आहे का तुला?
विषय कालपासून.
हे डीएफ कालपासून नाही, हे डीएफसी झाला तेव्हापासून या लोकांचा त्रास आहे.
हा हा तो तर आहेच ना, त्रास आहेच तो डीएफसीसी पासून.
मग कसला आता तुम्ही कालचं चर्च बोलता तर?
पण पाणी तिकडे आता आम्ही जे फिरतोय ना, माहिती आहे ना, कशाला नाही माहिती, माहिती आहे ना, काल कालपासून फिरतोय आम्ही, कशाला गप्प बसू?
अरे कसला कालचं तुम्हाला माहिती आहे का विषय? काय विषय माहिती आहे? कालचं बोलतोय तू. गबस गबस कसलं फिरतोय?
जे आम्ही प्राथमिक फिरतोय दादा, पूर्ण गटारमध्ये जाऊन बघितलं, चेंबरमध्ये पाणी पूर्ण पास नाही होत.
किती पत्र व्यवहार केलाय?
काय पत्रव्यवहार प्रत्येकाने केले दादा.
किती पत्र व्यवहार केलाय तू? कोणी केला?
आता पत्रव्यवहार बोलायची, पण पत्रव्यवहार संदर्भात बोलायची आहे, पण लोकांची अडचणच आपल्याला सोडवायची दादा.
तू केलाय? तू केलाय? तू केलाय? लोकांची अडचण बिल्ले मारून येतात. चल, बिल्ले मारून येतात चालत लोकांच्या अडीअडचणीमध्ये.
दादा व्यवस्थित, तुम्ही पण सत्रा घेऊन आलेत दादा. मी काय दादा, आपण व्यवस्थित बोलू शकतो, मी व्यवस्थित बोलतोय तुमच्याशी.
तुम्ही इकडे मार्केटिंग करायला आले,
कोण मार्केटिंग कोण करते सगळ्यांना माहिती आहे दादा.
मार्केटिंग करायला आलाय. हे कशाला चालू आहे?
हा दादा निश्चित आहे, एखादा एखादा कोणतरी काहीतरी बोलेल की आम्ही काहीतरी बोलायला लागलोय.
कशाला चालू आहे शूटिंग वगैरे? कशाला चालू आहे सगळे शूटिंग वगैरे? चल, तुमच्या अडीअडचणीमध्ये
दादा नीट बोला प्लीज.
तुम्ही एनी टाइम बिल्डिंग तोडता हा, आणि गटर नाही बनवू शकत तुम्ही.
तुम्ही सगळे आलेले.
तो तर विषय आहे ना.
ऐका, हे तुम्ही सगळे आलेले, सचिन वगैरे सगळे आलेले, तेव्हा हे पीओसी बोलणं झालेलं आहे, काही लोकांना माहिती असेल. हे डीएफसीसीच्या पीओसी बोलणं झालेलं, त्या टायमाला ह्या लोकांनी कोणाच्या डोक्यात टाकलं? महापालिकेच्या डोक्यात टाकलेलं. महापालिकावर आम्ही अधिकाऱ्यांवर झाडलेलं. महापालिका बोलली की हे डीएफसीसीचं काम आहे. जॉईंट मिटिंग झालेली इकडे, जॉईंट मिटिंग सगळ्या लोकांसमोर जॉईंट मिटिंग आपण केलेली का नाही केलेली?
सर्वांना इंजिनियर आलेले आहेत, सर्वांना तिथे महिलांना पण माहिती आहे, सर्व इंजिनियर फोटो पण आहेत आणि त्यांना सांगितलेलं आपण इकडनं डायरेक्ट मेन रोडला पाईप गटर करून द्यायचं तुमचं काम
इंजिनिअरिंग पूर्ण करून गेले तिकडचे.
कसला कसला चर मारतो?
सचिनजी बरोबर आहे ना, पण मग तिकडचं गटर तुंबले
दोन
कसला कसला
त्याचं काय?
दोन गोष्ट
गटर?
गटर पुढचे तुंबले ते काय?
गटरचा विषय नाहीये हा,
इथे गट
आम्ही जाऊन आलोय, आम्ही
गटरचा विषय नाहीये.
हा विषय गट हा विषय
बघून आलोय, आत्ता बघून आलोय, आत्ता व्हिडिओ आहेत ना आमच्याकडे, आम्ही सगळे आणि जीपीएस चे फोटो पण काढले, कारण ते दाखवायला लागेल ना, जीपीएस मध्ये दाखवायला लागेल, प्रश्नच नाही,
आता बघ, जा परत जा, जा. तुम्ही व्हिडिओ तुम्ही व्हिडिओज काढता, तुम्ही व्हिडिओज काढता, तुम्ही व्हिडिओज काढा, तुम्ही व्हिडिओज काढा,
त्याशिवाय काम नाही करू शकत
पुरावे पाहिजेतच ना, करावंच लागतं दादा.
तुम्ही व्हिडिओज काढा.
आणि एवढ्याशिवाय काम नाही करू शकत.
चलो जाके आते आपण, चला जाऊन
हा
चला ना, चला ना,
येऊ आपण.
चला दादा, तुम्हाला
चला ना, नीट बोलायचं दादा, नीट बोलायचं, मी रिस्पेक्टने बोलतोय तुमच्याशी दादा, नीट बोलायचं.
ए लवकर अभी परिवर्तन हो गया ना.
परिवर्तन आता कुठे दादा, लगेच कुठे होणार आहे?
कहाँ चला?
खाली बघा, खाली बघा.
बोलतोय
मी पण सांगतोय, लोकांना सांगतोय, एक वर्ष थोडी परिवर्तन होणार आहे.
एक काम कर.
नाही नाही, चला हे तुमच्याकडे चला, चला तुमच्याकडे चला, आपलं झालं बघून, ते आता आलं, आपलं झालं सगळं. चलो तुम्ही चला, तिथे येऊन ते काय करणार मला माहिती नाही. तुम्ही चला, आपण आपलं बघून घेऊ कुठे आहे.
ताई कुठे? ताई ताई कुठे? चला तुम्ही. चला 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 चला. पोरं कुठे आहेत सगळे? चला यांचं सगळे. अं, हे कुठे आहे? अक्षय वगैरे कुठे आहे? बोलव चला. हे ए, अनिल चला, अनिल चला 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 अनिलजी चला चला. आपल्याला हे एक दिवसाचा खेळ नाही करायचा आहे. हा, चला चला चला. हे असं.